येथील कुस्ती आखाड्यात प्रसिद्ध पैलवान थापाची एंट्री होणार कोण आणणार पहा सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी दिनांक सोळा मे रोजी दुपारी चार वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंदरुपेतील ग्रामदेवत मळशीदप्पा शेखासाहेब कुस्ती आखाड्यात या जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे या कुस्ती आखाड्यात युट्यूबचा बादशाह देवाथापा नेपाळ याची मनोरंजक प्रात्य मंदरूपच्या कुस्ती प्रथमच पाहायला मिळणार आहेत आतापर्यंत देवाथापा याने दिल्ली हरियाणा पंजाब महाराष्ट्र आदी राज्यात आपल्या कुस्तीची छाप सोडली असून त्याला कुस्तीतील युट्यूबचा जादूगर म्हणूनही ओळखले जाते झटपट व मनोरंजक कुस्ती करण्यात देवाथापा पटाईत असून त्याच्या बरोबरच्या अनेक मल्लांना त्याने पराभूत केले आहे त्याची चपळाई व आकर्षक डावामुळे प्रतिस्पर्ध्याला कळत न कळत तो पराभूत करत असतो त्याशिवाय लहान मोठ्या सत्तरहून अधिक कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असल्याची या कुस्ती मैदानाचे आयोजक सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक तथा मंद्रुप तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेणगुद्ले यांच्याकडून करण्यात येत आहे